कोरची या राष्ट्रीय महामार्गावर आहोत. या महामार्गावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा मनमानी कारभार स्पष्टपणे दिसून पडत आहे. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर या सती नदीवरील जो पूल आहे, हा पूल आपण बघू शकता. हा पूल राष्ट्रीय महामार्गाने पाडला आणि अत्यंत कमी वेगानं या अ, पुलाचं काम अ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सुरू केल्याचं दिसून पडत आहे. त्यासाठी यांनी या सती नदीवरती अ, आपण बागू या या बाजूला बघू शकता की अ, एक रपटा निर्माण केला होता, तो रपटा देखील या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. यामुळे ह्या जो तालुक्याचा जो संपर्क आहे आणि याच्या पुढे निघणारा जो कोरची तालुका आहे, या तालुक्याचा संपूर्ण संपर्क खंडित झालेला आहे. विशेष म्हणजे जे अनेक विद्यार्थी या ग्रामीण भागामधून कुरखेडाला शिक्षणासाठी येतात, गोठणगाव, एरंडी या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांचं विद्यार्थी सुद्धा शिक्षणापासून वंचित आहेत. तर त्यामुळे ह्या नदीवरील काम अत्यंत वेगाने या पुलाचं काम झालं पाहिजे आणि हा पुन्हा रपटा चांगला व्यवस्थित बनवून हा मार्ग सुरू झाला पाहिजे, अशी मागणी येथील नागरिकांनी, कुरखेडा व कोरची तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. या भागामध्ये सततधार पाऊस सुरूच आहे आणि या सती नदीचा जो पाण्याचा प्रवाह हा सातत्याने वाढत आहे. त्यामुळे सध्या तरी या पुलाचं काम करणे शक्य नाही. आणखी किती काळ नागरिकांना या कामासाठी वाट पाहावी लागणार आहे आणि त्यांना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण वेठीस धरणार आहे, याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामन मिथिल सह अनिल धामोडे, दैनिक देशोन्नती न्यूज, कुरखेडा, gadchiroli.
Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.